जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदत से करून देते की सहा महिन्याच्या आधी आपण बावन दिवसाचा संप केलो त्या संपामध्ये तर सरकारने फक्त आपल्याला पाऊस पाडला पण कुठल्याही निर्णयावर ते आलेले नाहीत अद्यापही आपली मागणी अशी होती की मानधन वाढ भरपूर पाहिजे ग्रॅज्युटी पेन्शन पेन्शन लवकर पाहिजे ह्या आणि इतर मागण्यांसाठी आपण आंदोलन केलं होतं बावन्न दिवसाचं त्या काळातलं मानधनही अद्याप शासनाने काढलेलं नाहीये त्याच्यामुळं कृती समितीच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे आणि ठाणे येथे मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या आणि बदलापूर इकडच्या सगळ्या सेविका हे आंदोलन करण्यात बसलेल्या आहेत आणि काही जणी उपोषण बसलेले आहेत आणि हा निर्णय लागेचपर्यंत त्या तिथून उठणार नाहीत त्याच्यामुळं पूर्ण कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रभर येत्या पाच तारखेला जेलभर आंदोलन करायचं आहे त्यासाठी सकाळची शाळा घेऊन अंगणवाडी सेविका मदतनेस या महावीर गार्डन येथे वेळेत हजर राहायचं आहे आणि जेलवरू करायचं आहे आणि सरकारला आपल्या सगळ्यांची ताकद दाखवायची आहे जेणेकरून सरकार बाकीच्या शंभर योजना राबवतील बहीण लाडकी लेख लाडकी आणि अंगणवाडी सेवकांच्याकडून भर भरमसाठ कामं करून घ्यायचे आणि ह्या अंगणवाडी सेवकांच्याकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे ह्याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही सगळीजण वेळेत हजर राहायला पाहिजे आणि तुम्ही सगळीजण रस्त्यावर उतरायला पाहिजे तर सरकारला हे कळणार आहे अधिकार जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव